राहुल गांधीजींच्यावर मला बोलायला लावू नका, ती झूट की दुकान आहे आणि त्या झूट की दुकान पर बोलणं हे आता संयुक्तिक नाही, चौकशीत सगळं समोर येईल. मला अजून एक मुद्दा मांडायचा आहे की वंदे मातरम या गीताला दीडशे वर्ष पूर्ण झाले म्हणून संविधानाने ज्याला राष्ट्रगीत म्हटलं, या गीताच्या उत्सवाचे कार्यक्रम आम्ही सगळे करतोय, देश करतोय. मग संविधानाच्या विषयावर गैरसमज पसरवून राजकारण करणारे काँग्रेसवाले, शरद पवारांच्या पक्षाचे, उबाठा सेनावाले, मनसेवाले आता कुठे आहेत? का वंदे मातरम गीताच्या कार्यक्रमामध्ये सहभागी होताना दिसत नाहीत किंवा ते स्वतः कार्यक्रम करत नाही? संविधानाच्या विषयावर गैरसमज पसरून मतदारांमध्ये मतदानाचा फायदा घ्यायचा, पण संविधान गीताच्या, राष्ट्रगीताच्या कार्यक्रमात ना आयोजन करायचं ना सहभागी व्हायचं, ही दुतोंडी भूमिका काँग्रेस, उबाठा सेना, मनसे आणि शरद पवार गटाची का, हा आमचा त्यांना सवाल आहे.